सुप्रभात, गुड मॉर्निंग. आपण पाहताय माणदेश न्यूज, मी केशव जाधव. मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस सार्वत्रिक अगदी जवळ आलेली आहे. त्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी माढा लोकसभा मतदारसंघात स्थिरनियंत्रण पथकांची स्थापना करण्यात आली आहे. या पथकाद्वारे दहिवडी येथील शिंगणापूर फाटा म्हणजेच कलिंगड चौक या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि तहसीलदार ऑफिस कर्मचारी यांच्या मदतीने दहिवडी शहरामध्ये होणाऱ्या येणाऱ्या व जाणाऱ्या प्रत्येक वाहनाची चेकिंग सुरू आहे. या चेकिंगमध्ये दारू, पैसा, अंमली पदार्थ, हत्यारं अशा कोणत्याही प्रकारची वाहतूक केली जाते का हे तपासण्यात येत आहे. या चेकिंगमध्ये वाहनधारकाला कसल्याही प्रकारचा त्रास दिला जात नाही. मित्रांनो, आपल्याला ही बातमी आवडल्यास लाईक करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लोकसभा निवडणुकीविषयी नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पाहत होता माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूज साठी मी संपादक केशव जाधव, माणदेश न्यूज, दहिवडी. धन्यवाद. आता दुसरं एक.